Bigg Boss Marathi season पाचच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे एक गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे की जी ही आर्या जाधव आहे ना, rapper hustle M T V हसलवरून आलेली आहे, ती तिकडे एक मोठं काय म्हणतात, मोठं स्टेटमेंट देते तिकडे की मी बिग बॉस हे माझे नवरे आहेत, बिग बॉसला मी माझं नवरा मानलेला आहे, ते माझ्यावर नजर ठेवतात, हे संपूर्ण गोष्टी तिकडे त्या करतात आणि ते मला कुठेतरी आवडतं. मग तिकडे हे जे आपले पॅडी आहेत ना, पॅडी आणि अभिजित सावंत हे तिकडे तिला एक दोनच प्रश्न विचारतात की बाई मला एक गोष्ट सांग, तुझे आईबाबा तुझ्यावर लक्ष नाही का ठेवत? तुझे म्हणतात की अभिजित म्हणतो की तुझा भाऊ तुझ्यावर नाही का लक्ष ठेवत किंवा तुझी काळजी करत. तर या संपूर्ण गोष्टी तिकडे झाल्या आणि ती गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट तिकडून कोणाच्या तोंडातून निघते की तू त्या पहिले तुला नवरा बायको असण्याचं किंवा लग्नाचं काय अनुभव आहे त्याच्यानंतरच तुला अनुभव असेल तर तू त्या गोष्टीवर बोल. तर त्या गोष्टीचं या आर्या जाधवला एवढं जास्त वाईट वाटलं ना, ही तिकडे रडायच लागली एकदम, म्हणजे खतरनाक. आपला जो शेवटी सूरज भाऊ आहे ना, सूरज चव्हाण, सूरज चव्हाण तिच्याकडे जातो, तिला थोडासा काहीतरी थोडंसं दोन मिनिट तिच्याजवळ तिच्यासोबत बोलतो, काही ना काहीतरी जाऊन द्या, सोडून द्या, त्यांना डायरेक्ट सांगा माझ्याशी बोलू नका, असं करायचा प्रयत्न तिकडे करतो. पण त्यानंतर परत थोड्या टायमाने ते सगळं मॅटर सॉल्व्ह झाल्यानंतर तिकडं जेवण बनवायचं काहीतरी प्रक्रिया चालू असते, तेव्हा आर्या जाधव ही कांदा कापत असते, तेव्हा बिग बॉस तिकडून गेम टाकतात की ते म्हणतायत आर्या तुमच्या डोळ्यातून आता पाणी येत नाही का, कारण की तुम्ही कांदा कापताय? तर ती म्हणते नाही, पण माणसांमुळे तर येतंय ना, असं बिग बॉस म्हणतात. असे ह्या प्रकारच्या गोष्टी तिकडे चालू आहेत. ज्याहून बिग बॉस स्वतः तिकडे खेळायचा प्रयत्न करतायत, ज्याप्रमाणे हिंदी बिग बॉसमध्ये झालं होतं त्याच दृष्टिकोनातून आता ती कन्सेप्ट जी आहे ती बिग बॉस मराठीमध्ये देखील आणलेली आहे. ही कुठे ना कुठेतरी सक्सेसफुल होऊ शकते, कारण की स्पॉन्टेनियस जर एखादा कंटेस्टंट बिग बॉसला काहीतरी बोलतोय आणि त्याच्यावर लगेच बिग बॉसचं उत्तर येणार असेल ना, तर ते बघायला खूप जास्त इंटरेस्टिंग असतं, कारण की आपल्याला माहीत नसतं की समोरून बिग बॉस काय बोलणार आहेत आणि ही जी कंटेस्टंट आहे ती काय बोलणार आहे, यामुळे पूर्ण हे एक इंटरेस्टिंग होऊन जातं. पण हे जे स्टेटमेंट आर्या जाधवनी केलेलं आहे ना, ते खूपच मोठं आहे की मी त्यांना माझा नवरा मानलेला आहे, हे कुठे ना कुठेतरी मला फनी वाटलं. पण त्याच्यानंतरची जी तिची रिॲक्शन होती बाकीच्यांच्या रिॲक्शन्सवर, ती मला कुठं ना कुठेतरी जरा अनफेअर वाटली, कारण की पहिलाच दिवस आहे, एवढं लोकांचं बोलणं वाईट वाटून घेतलं. तर आजच्या एपिसोडमध्ये जर तुम्ही बघितलं, वर्षा उसगावकर आणि जी निकिता मुळे आहे त्यांच्यामध्ये जे भांडण झालं, त्यावर जर असं भांडण तिच्यासोबत कोणाचं झालं तर तिचा पूर्ण कार्यक्रमच होईल. ती त्या घरातून असं बोलेल बिग बॉसला, मी सोडून चालले, मला या घरात राहायचं नाहीये. या एवढ्याशा कारणानंतर तुम्ही रडत असाल तर भांडणात तुम्ही या घरात टिकू शकत नाहीत, हे माझं मत आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.